नमस्कार, आज दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस व रविवार, K D Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत.
मी प्रथमतः या यूट्यूब चॅनलवर जे जोडलेले सभासद आहेत K D Chaudhari Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर आणि K D Chaudhari उद्योग समूहाशी जो जे जोडलेले शेतकरी आहेत आणि त्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर एक जून ही तारीख पूर्वी शाळेत जाताना बऱ्याच माझ्या शेतकरी बांधवांची लागली आणि त्यांचा आज वाढदिवस साजरा होतोय. कारण त्यावेळेस बराचसा समाज अशिक्षित असताना शाळेत जाताना जी तारीख लागत होती आणि तीच तारीख आपण रेकॉर्डवर ठेवून आज बरेच शेतकरी बांधव वाढदिवस साजरा करतायत. त्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांचा आज वाढदिवस साजरा होत असताना K D Chaudhari उद्योग समूहाकडून मी या सर्व शेतकरी बांधवांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो की आपलं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि चांगलं आरोग्यमय जावो, अशाच मी मनापासून K D Chaudhari उद्योग समूहाकडून शुभेच्छा देतो. आणि बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की गेले तीन चार दिवसापूर्वीच मी बाजाराची सद्यस्थिती सांगत असताना शेतकरी बांधवांना एक अंदाज दिला होता की पाऊस पडतोय, पाऊस उघडेल आणि एकदम बाजारात माल येईल. कारण टिपका पडायला लागलाय, जागेवरती ग्राहक नाहीये आणि अशा अवस्थेत आपण भयभीत झालेला आहात. तर मी त्याच वेळेस सांगितलं होतं की ज्या भागामध्ये माल टिकू शकतायत अशा शेतकरी बांधवांनी माल विरळून विरळून काढा किंवा जे माल हलकेच व्हायला लागले त्यांनी संपूर्ण काढा. परंतु मी आज मंडई मार्केटचा जर अहवाल पाहिला तर त्याच्यामध्ये एकच जाणवते की थांबलेले सगळे माल मार्केटमध्ये आले. आणि दुसरंही एक सांगितलं होतं की रमजान ईदचा इफेक्ट, बकरी ईदचा इफेक्ट होणार आहे. बकरी ईद सात तारखेला आहे आणि एक दोन तीन तारखेचे माल हे बकरी ईदला पोचतील. परंतु आपल्याला जर मंदी करून नसेल घ्यायची तर आपण माल या दोन तीन दिवसामध्ये माल कमी काढा. परंतु आपण भयभीत झाला होता, जागेवरती माल खराब व्हायला लागले होते, माल गळायला लागले होते, ते शेतकरी मार्केटमध्ये आज जादा प्रमाणात आले. एक दोन तीन दिवसाचा फुगवटा असेल आणि त्याच दरम्यान हा बकरीचाही इफेक्ट असेल. जागेवरती पन्नास साठ रुपये सत्तर रुपये चांगल्या बागा मागितल्या जात आहेत, कदाचित एखादी ऐंशी रुपये मागितली जात असेल. परंतु आज जर मार्केटचा विचार केला तर ज्या जागेवरती बागा जात आहेत तसे माल मार्केटमध्ये खूप कमी येत असताना जे चांगले माल आले ते आजही पन्नास साठ रुपये गोटी ते शंभर सव्वाशे रुपयापर्यंत चांगले माल गेले.
परंतु वरचा माल हा लोकलला विकला जातो आणि वर जादा रेट नाही मिळाले हरकत नाही, परंतु मधल्या राशींना जादा रेट मिळाले पाहिजे आणि ॲव्हरेज तिथं वाढलं पाहिजे. जर आज पन्नास साठ रुपये गोटी जात असेल आणि आपण गोटीच्याच रेटमध्ये जागेवर सौदे करणार असेल तर थोडंसं थांबा. हा फुगवटा आहे. हा फुगवटा म्हणजेच आठ दहा दिवस सतत पाऊस सगळीकडे चालू असल्यामुळं मार्केटला कुठंच माल आले नव्हते आणि त्यातच माल खराब व्हायला लागल्यामुळं म्हणून आपण मार्केटला एकदम माल आवक केली तर बाजार नक्की ढासळणार. परंतु आज अभिमानानं सांगतो की K. D. Choudhari डाळिंब यार्डमध्ये जे रेट निघले ते पुणे मार्केटमध्ये कुठंच रेट निघले नाही. शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. का केलं? K. D. Choudhari हे डाळिंब यार्ड विक्री केंद्र हे पूर्ण बाराही महिने व्यापाऱ्यांना रतीब देते, माल देते. म्हणजे राजस्थानमध्ये माल आपण त्यांना देतोय, गुजरातमध्ये देतोय आणि सहा महिन्याचा हा ग्राहक वर्ग आपल्याकडे कंटिन्यू टिकून असल्यामुळं तो ग्राहक वर्ग महाराष्ट्रात आल्यावर सुद्धा नाशिक आणि पुण्याला ताकद देतोय. आणि म्हणून अभिमानानं मी सांगू इच्छितो की जो K. D. Choudhari डाळिंब यार्डमध्ये येतोय, भले तो नाशिक असेल पुणे असेल, तिथं दहा दहा वीस वीस रुपयाची वाढ आपल्याला मिळते. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की आता तात्काळ पेमेंट आपण चालू केले. नाशिकमध्ये ताबडतोब आणि पुण्यामध्ये सुद्धा आपण लवकरात लवकर म्हणजेच ताबडतोब, जी पूर्वी मधल्या काळात राजस्थानमध्ये असल्यामुळं थोडंसं मागं पुढं पेमेंट जरी झालं असेल तरी आता दिलेल्या तारखेला ताबडतोब पेमेंट आपल्याला मिळत असल्यामुळं शेतकरी आता समाधानी झाले आहे. आणि म्हणून बाजारपेठेमध्ये आपलं नुकसान होऊ नये, जाग्यावरती आपलं नुकसान होऊ नये म्हणून मोकळं मार्केटला या. माझं नेहमी यूट्यूब चॅनलवर हेच आव्हान असतं शेतकरी बांधवांना की आपण फसू नये. कुणीतरी ऐकीव बातमीमध्ये एखाद्याला सांगितलं की ही ही परिस्थिती आहे, परंतु ती परिस्थिती आपण नजरेने पाहिली पाहिजे आणि नजरेने पाहिल्याच्या नंतर आपलं नुकसान होतंय का फायदा होतोय हे तपासलं पाहिजे. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की चार दोन दिवस पुढं माल काढण्याच्या अगोदर एकदा मोकळं मार्केटला फिरायला या, आपल्या मालासारखा माल काय भाव जातोय ते तपासा आणि मग जागेवरती सौदा करा किंवा नंतर आपल्याला कुठं माल टाकायचा ते निश्चित करा. परंतु आज या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी भयभीत झालेला असताना कोणतरी ऐकीव माहितीच्या आधारे आपण जिथं सांगेल तिथं जातोय आणि तिथं आपण नुकसानीला सामोरं जातोय का हेही पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून K. D. Choudhari डाळिंब यार्डमध्ये जो ग्राहक वर्ग जोडला तो पूर्ण देशभरातला जोडला, परदेशातला जोडला आणि यांना आपण सतत घेऊन चालल्यामुळं नक्कीच K. D. Choudhari डाळिंब यार्डमध्ये आल्यानंतर दहा दहा वीस वीस रुपये किलोची वाढ वाढ आज जी अभि अभिमानानं सांगतो की ती मिळते ती केवळ आणि केवळ बारा महिने यांना रोटेशन आपण देतोय. पाच दहा दिवसामध्ये आपल्याला नक्कीच पेमेंट येत असतील, परंतु आता तातडीने पेमेंट देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना व्यापाऱ्यांना रोटेशन देऊन आपल्याला वेगळ्या राज्यात देशाच्या बाहेर माल पोहोचवताना त्यांनाही ताकद द्यावी लागते, शेतकऱ्यांनाही ताबडतोब पेमेंट द्यावे लागते आणि अशा परिस्थितीत आपले पैसे पण वाढले पाहिजेत. ही सर्वच जबाबदारी खरं तर जो विक्रेता आहे त्याच्यावरती असते. परंतु आजच्या आज पेमेंट मिळालं पण त्याचे फायदा किती झाला आणि तोटा किती झाला ह्याचं जर पाहिलं तर आपण दहा दहा वीस वीस रुपये किलोला मुकतोय आणि दोनशे दोनशे चारशे चारशे रुपये कॅरेटला दणका बसतोय. हे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या लक्षात यायला लागलं त्यावेळेस शेतकरी चार दिवस पेमेंट मागं पुढं जरी झालं तरी चार सहा दिवसात आपलं पेमेंट खात्यावरती पडणारच आहे. आणि हे वीस पंचवीस वर्षाचं आपलं नातं असल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक विश्वासाचं ठिकाण म्हणून K. D. Choudhari Dalimb Yard Pune असेल, K. D. Choudhari Dalimb Yard Indapur असेल आणि K. D. Choudhari Dalimb Yard Nashik असेल, याला जोडलेला शेतकरी कुठल्याही गाडीवाल्याच्या सांगण्यानुसार माल इकडं तिकडं टाकत नाहीत, तो आपल्याकच टाकतोय. आणि म्हणून मला हे आवर्जून ह्यासाठी सांगावं वाटलं की बरेचसे मधले एजंट हे आपल्याला वेगळा रस्ता दाखवतात आणि तिथं आपण फसलो जातो. आणि म्हणून K. D. Choudhari Dalimb Yard Pune आज खऱ्या अर्थानं सर्व मार्केटमध्ये एक नंबरची आवक येऊन रेट सुद्धा चांगले निघून शेतकरी समाधान या मंदीमध्ये व्यक्त करतोय. याचाच अर्थ मंदीत जर ही परिस्थिती असेल तर तेजीत तर कुणीही माल विकतो. मंदीमध्ये खरी कसोटी असते की जागेवरती शेतकरी आपला फायदा घेत असताना मार्केटला कोणाकडं जाऊन आपल्याला न्याय मिळेल आणि त्याला एकच विश्वासाचं ठिकाण म्हणजेच मनामध्ये घर केलेलं K. D. Choudhari डाळिंब यार्ड हे आपण मनातनं हृदयातनं मानलं. आणि आज जे शेतकरी मंदीमध्ये सुद्धा आपल्याकडे येतात त्यांचे पैसेच बनतायत. आणि म्हणून शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की ऐकीव बातमीपेक्षा नजरेने काय रेट जातोय तो पहा आणि मग जागेवरती सौदे करा, कारण जागेवरचे आत्ताचे सौदे खूप मंदीमध्ये होतील आणि चार दोन दिवसामध्ये माल जे सुकलेल्या अवस्थेत म्हणजे कोरड्या अवस्थेत जे येतील ते माल वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोहोचतील. पण आता ओले माल पोहोचत नसल्यामुळं जर आपलं नुकसान होत असेल तर जेवढा तोडायला आलाय तेवढाच तोडा आणि उर्वरित माल हळूहळू विरळून माल काढा. आपले यावर्षी पैसे झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघा आहे, कारण या टायमिंगला कळी सेटिंग कमी आहे, परंतु मधला दहा पंधरा दिवसाचा गॅप माल काढू न शकल्यामुळं ओले ओले म्हणून तोच माल आता बकरीच्या दरम्यान या पोचण्याच्या सिस्टीममध्ये येऊन पोचलाय आणि या दोन तीन दिवसामध्ये जो पोचल तो मंदीला सामोरं जाणार, पुढेही विक्री होणार नाही. आणि याच दरम्यान जर कोण म्हणलं की रेट पडतील तर मी स्पष्ट सांगतो रेट पडणार नाहीत. फक्त तुम्ही सावध पवित्रा घ्या, जागेवरती कमी रेटमध्ये देऊ नका आणि जे काढायला आले तेवढंच विरळून विरळून काढा. शंभर टक्के याही वर्षी मागच्या वर्षासारखे रेट आपल्याला मिळणार आहेत, कारण आंबा कितीही येऊ द्या, आंबा हा डाळिंबावरती इफेक्ट करत नाही. गेले तीन वर्ष तुम्ही जून मधल्या विक्रीचा लेखाजोखा पहा, त्यात तुम्हाला जाणवेल. कारण आंबा उत्तर भारतातला ज्यादा आला तरच इफेक्ट होतो. आपला महाराष्ट्रातला आंबा संपत आलाय, गुजरातमधला आंबा संपत येईल, परंतु इफेक्ट असतो उत्तर भारतातला लंगडा, दशरी, चौसा याचा आणि लिचीचा सीझन असतो त्याचा. पण या तीन वर्षामध्ये डाळिंबावरती कुठलाही इफेक्ट नव्हता. परंतु पहिली गोष्ट युद्धाचा परिणाम झाला, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस झाला त्याचा परिणाम झाला, माल पुढं पुढं आले, आतमधून काळे बाऊल व्हायला लागले, अजून सफेद निघतोय सफेद निघतोय म्हणून आपण जास्त थांबवले आणि डागी बनले. तर ज्या अवस्थेत सफेद आहे म्हणजे कलर नाही आलेला, व्हाईटमध्येच माल दिसतोय, पण अजून मार्केटला कसा न्यायचा आणि तो पुढे जाऊन तो डागी बनायला लागला. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा तोच प्रॉब्लेम झाला आणि त्या बागा पुढे आल्या आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, जो काढायला आला असेल तर नक्कीच काढा, थांबू नका. पण ज्यांना काढायला वेळ असेल त्यांनी विरळून विरळून काढा. बाजार याही वर्षी पडणार नाहीत, फक्त गडबडून जाऊ नका, जागेवरती लगेच सौदे करू नका, विरळून विरळून मार्केटिंग करा. भले आपल्या आजूबाजूच्या मार्केटला न्या किंवा जागेवरती जर योग्य रेट असेल तर जागेवर द्या, परंतु मार्केटचा लेखाजोखा पाहिल्याशिवाय, मार्केटमध्ये नजरेने पाहिल्याशिवाय अजिबात सौदे करू नका. कारण आत्ता सौदे जर साठ सत्तर रुपयात तुम्ही केले तर थोड्या दिवसात तुम्हाला ऐंशी नव्वद शंभरचे सुद्धा जागेवर रेट दिसतील आणि मार्केटमध्ये सुद्धा शंभर एकशे दहा एकशे वीसच्या ॲव्हरेज दिसेल. एवढंच या निमित्तानं मी कळकळीचं आव्हान माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.